Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
नेर येथे राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाची मीटिंग संपन्न. सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चांद मोहम्मद साहेब, नई दिल्ली यांचा महाराष्ट्र झंझावात दौरा सुरू असताना त्यांनी नेर येथे भेट दिली. यावेळी नेर येथे त्यांचे हर्ष उल्हासात स्वागत करण्यात आले व या दरम्यान मीटिंगचे सुद्धा आयोजन करण्यात आले. तथाकथित स्वातंत्र्याच्या काळात भारत देशांमध्ये धार्मिक द्वेष निर्माण केला जात आहे व मूलनिवासी मुस्लिम बांधवांवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार वाढला असून मॉब लिंचिंग सारखे प्रकार घडवले जात आहेत. या देशातील सामाजिक बंधुभाव नष्ट करण्याच्या व अस्थिरता निर्माण करण्याच्या मनुवादी प्रयत्न निरंतर चालू आहे. यावेळी मुस्लिम बांधवांनी सतर्कतेची भूमिका घेऊन कोणतीच प्रतिक्रिया न दिल्यामुळे मनुवाद्यांचा धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रयत्न फसला. कारण बामसेफ राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा हे एक कॅडर बेस संघटन असून मनुवादी प्रवृत्तीच्या विरोधात लढणार संघटन आहे व हे संघटन जनजागृती बरोबरच कायद्याच्या चौकटीत राहून संविधानातील मौलिक हक्क अधिकार वाचवण्याची लढाई लढण्याचं काम संपूर्ण भारतात करत आहे. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा या संघटनेचा वाढ विस्तार मोठ्या प्रमाणात करण्याकरिता मुस्लिम बांधवांमध्ये कॅडर बेस नेतृत्व निर्माण करून या देशाची अखंडता व एकता बरोबरच बंधुभाव निर्माण करण्याचे कार्य देशांमध्ये केले जाईल. याकरिता मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात राष्ट्रीय मुस्लिम मोर्चामध्ये सहभागी होऊन कार्य वाढवले पाहिजे, असे प्रतिपादन मीटिंगची अध्यक्षता करताना राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चांद यांनी सुद्धा आपले मार्गदर्शन केले. ही मीटिंग ज जमातखाना हॉल येथे मोठ्या प्रमाणात संपन्न झाली. यावेळी मीटिंगला मौलाना आझाद विचार मंचचे शोएब खान, मानव अधिकार संघटनेचे रेहान खान, बिमोद मुधाने यवतमाळ, वाशिम लोकसभा अध्यक्ष सुनील गवई, भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष यवतमाळ यांच्यासह शहूर खान, मोईन खान, अन्सार शाह, शाबीर खान, बंटी पठाण, टिपूभाई, मोहम्मद अन्वेष, सय्यद नदीम, मो दानिश, तौफिक शेख, वसीम खान, साजिद हसन, S M Pathan, Mohammad Jahin, Mohammad Javed, Shaikh Bholu, Mohammad Zubair, Y R Motlani, Vasudevrao Shende, Rajiv Dafane, Trisharan Gaikwad, Aniruddha Mundane, Muralidhar Gaikwad, Milind Jamankar, Kailash Meshram, Sukhlal Deshpande, doctor Sharad More यांबरोबर भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.